चला तर मंडळी, आज आपण आवळ्याची मस्त अशी आगळी वेगळी रेसिपी बनवतोय. हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये छान छान असे आवळे यायला सुरुवात होते. आवळ्याचं लोणचं, आवळा कँडी तर आपण नेहमीच बनवतो, पण ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की करून पहा. मोठेच काय लहानसुद्धा मागून मागून खातील इतकी अप्रतिम अशी रेसिपी आपली तयार होते. आवळे हे खायला पौष्टिक असतात, त्यामुळे आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ तर खाल्लेच पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी आवळे स्वच्छ धुवून नंतर नॅपकिनने पुसून घेतले आहेत. आवळ्याला जर पाणी राहिलं तर आपण जो पदार्थ करणार आहोत तो जास्त दिवस टिकत नाही. त्यासाठी आवळे धुतल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. आता इथे मी किसणी घेतली आहे, त्याने आपल्याला आवळे किसून घ्यायचे आहे. इथे मी छोटी किसणी घेतली आहे, तुमच्याकडे मोठी किसणी असेल ती घेतली तरीसुद्धा चालेल. आवळे आपल्यासाठी किती पौष्टिक आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. केसांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवते, तसेच त्वचासुद्धा अगदी तजेलदार बनवते. आवळा पचनास मदत करतो, डोळ्यांचे आरोग्य सुधारतो, मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यास सुद्धा मदत करतो. केस गळत असतील तर रोज एक आवळा खाल्लाच पाहिजे, नाहीतर आवळ्याच्या अशा वेगवेगळ्या रेसिपी करून तरी खाल्ल्याच पाहिजे. आता इथे मी आवळा किसून घेतला आहे, त्यातली बी आपल्याला काढून टाकायची आहे. याच पद्धतीने आपण उरलेले सुद्धा आवळे किसून घेऊया. आवळ्याच्या बिया पाण्यामध्ये उकळून नंतर त्याचा रस प्यायचा, त्यामुळे आवळ्याच्या बिया फेकून नका देऊ, त्याचा रस प्या. आता इथे मी सर्व आवळे छान किसून घेतलेले आहेत. इथे मी अर्धा किलो आवळे घेतले होते, त्यासाठी तीनशे ग्रॅम इथे मी गूळ किसून घेतला आहे. गूळ मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण साखर कोणती तर खडी साखर वापरायची, त्यामुळे फायदे जास्त मिळतील. आता इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. घेतलेल्या गुळापैकी मी अर्धाच गूळ इथे घातलेला आहे. आता त्यावरती आपण जो आवळ्याचा किस केला आहे त्यातला अर्धाच किस घालायचा आहे. आपल्याला इथे लेयर बनवायचे आहेत. आपण जो आवळ्याचा किस केला होता त्यापैकी अर्धाच किस इथे मी घातलेला आहे. आता यावरती पुन्हा आपण जो उरलेला सर्व गूळ आहे तो घालूया. गूळ आपण चिरून घेतला आहे, त्यामुळे तो लवकर मेल्ट होईल. आता यावरती पुन्हा जो उरलेला आवळ्याचा किस आहे सगळा यावरती घालायचा आहे. असे लेयर लावल्यामुळे गूळ आवळ्यामध्ये छान मुरला जातो आणि व्यवस्थित तो मेल्टसुद्धा होतो. लेयर लावून झाले, आता गॅस चालू करायचा आहे आणि झाकण ठेवायचं. आपल्याला दोन ते तीन मिनिटाची याला वाफ काढायची आहे.
दोन ते तीन मिनिट झालेली आहेत. आता झाकण उघडून पाहूया. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आता याला छान एकत्र करून घेऊया. गुळाला इथं थोडं थोडं पाणी सुटायला लागलं आहे. आवळा आपल्याला यामध्येच शिजवून घ्यायचा आहे. आज आपण आवळ्याचा चुंदा बनवणार आहोत. काही जण याला मुरंबा, लुंजीसुद्धा म्हणतात. तुम्ही काय म्हणता हे कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्हाला सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, केस गळत असतील तर हा रोज एक चमचा तुम्ही नक्कीच खाल्ला पाहिजे. भरपूर आजारांवर रामबाण उपाय म्हणजे आवळा, त्यामुळे आवळा आपण हा खाल्लाच पाहिजे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटाची वाफ काढूया. गॅस आपण बारीकच ठेवलेला आहे. तीन मिनिटं झाली आहे. आता झाकण उघडून बघितलं आहे. पुन्हा एकदा हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. यातलं पाणी आता बरंचसं आटलेलं आहे. आवळा छान शिजलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा सैंधव मीठ घातलेला आहे. याला छान सुगंध येण्यासाठी इथे मी थोडीशी दालचिनी घातली आहे आणि तीन वेलची घेतली आहे. वेलचीची साल काढून मग यामध्ये घालायची, त्यामुळे सुगंध छान येतो. आता यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर घालणार आहे. सुंठ पावडर खोकल्यासाठी अतिशय चांगले असते, त्यामुळे तुम्ही सुंठ पावडर नक्की घाला. आता हे सर्व पदार्थ एकत्र करून घेऊया. सर्व छान एकत्र झालं. आता एक ते दोन मिनिटाची पुन्हा वाफ काढून घेऊया, म्हणजे फ्लेवर सगळे छान उतरतील. दोन मिनिट झालेली आहे. पुन्हा एकदा हे खालीवर करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची घालायची आहे, त्यामुळे आपला जो आवळ्याचा चुंदा आहे अगदी छान चटपटीत तयार होईल. छान असं सर्व एकत्र करून घेऊया. इथे आपला आंबट, तिखट, गोड, चटपटीत चवीचा आवळ्याचा चुंदा तयार आहे. खायला अगदी भारी लागतो. शंभर आजारांवर रामबाण उपाय म्हणजे आवळा, त्यामुळे रोज आपण आवळ्याचे सेवन केलेच पाहिजे. हा आवळ्याचा चुंदा असा सुद्धा खायला छान लागतो, पण यामध्ये मी थोड्याशा भोपळ्याच्या बिया घालते आहे. घातल्यानंतर हे एकत्र करून घेऊया. महिनोन महिने हा आवळ्याचा चुंदा अजिबात खराब होत नाही. इतका चविष्ट तयार होतो की मोठेच काय लहानसुद्धा मागून मागून खातील. त्यामुळे नक्की बनवा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.